आणि बीडमधील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी मोठा पुरावा समोर आलाय. आरोपींनी आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे खंडणी मागितल्याच्या दिवशीचा महत्त्वाचा व्हिडिओ NDTV मराठीच्या हाती लागलाय. या व्हिडिओत खंडणी प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड, विष्णू चाटे तसंच सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यासह कृष्णा आंधळे आणि बालाजी तांदळेसह सुधीर सांगळे हे सर्वजण दिसत आहेत. विष्णू चाटेच्या केजमधल्या कार्यालयाबाहेरचा हा व्हिडिओ असल्याचं बोललं जातंय. त्याचबरोबर हे सर्वजण कार्यालयात दाखल होताच काही वेळानं निलंबित पोलीस अधिकारी राजेश पाटीलही या कार्यालयात शिरताना दिसत आहेत. त्यामुळे सर्व आरोपी आणि पोलीस अधिकाऱ्यांची या गुन्ह्यात मिलीभगत असल्याच्या आरोपांना एक प्रकारे पुष्टीच मिळते. हे सगळे आरोपी वाल्मिक कराडसह सुदर्शन घुले, विष्णू चाटे, प्रतीक घुले आणि हा व्हिडिओ ज्या कॅमेऱ्यातून शूट केला गेला किंवा ज्या CCTVचा हा व्हिडिओ आहे त्या CCTVच्या परिसराचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील यांनी.
देशमुख यांच्या हत्येचं कारण जे प्रमुख कारण होतं ते होतं म्हणजे आवादा कंपनीला मागण्यात आलेली खंडणी आणि ही खंडणी 29 नोव्हेंबरला मागितली होती आणि त्याच खंडणी मागितल्याच्या आधीचे आरोपीचे आणि काही व्हिडिओ जे आहेत ते समोर आलेले आहेत. हे जे आहे हे विष्णू चाटे याचं कार्यालय होतं. आता या ठिकाणचे सगळे आपण बघू शकतो नाव वगैरे सगळे काढण्यात आलेले. विष्णू चाटे याचं पद देखील राष्ट्रवादी काँग्रेसने या आधीच काढून घेतलं होतं. मात्र आज एक जो व्हिडिओ समोर आला या व्हिडिओमध्ये विष्णू चाटेसह वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले हे सगळे आरोपी एका व्हिडिओमध्ये दिसत आहेत. तो जो CCTV camera आहे तो CCTV camera Chate याच्या कार्यालयाच्या बाजूला असलेल्या चहाच्या हॉटेलमधून तो व्हिडिओ समोर आलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये सगळे आरोपी हे सोबत दिसत आहेत. दरम्यान हा व्हिडिओ समोर आल्यानंतर आता एकच खळबळी उडाली असून तपास यंत्रणा याबाबत आता काय कारवाई करते हे बघितले पाहिजे. दरम्यानच मात्र आता एकंदरीतच सर्वांच्या अडचणी वाढताना दिसून येत आहेत. NDTV Marathi मी स्वानंद पाटील, केज, बीड.